हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. आजच्या व्हिडिओची सुरुवात झाडांपासून करते. स्वयंपाक बनवत होते, भात लावला होता. तर भात म्हणजे जे तांदूळ आपण धुतो तर ते पाणी मी काढून घेतलं होतं आणि तेच पाणी मी इथं झाडांना टाकते. आपण जेव्हा पण तांदूळ धुतो ना तर ते पाणी झाडाला टाकलेलं चांगलं असतं, म्हणजे झाडांना अजून थोडे पोषकत्व भेटतात. आणि ते पाणी असंच टाकून देण्यापेक्षा आज विचार केला की मी ते पाणी आजपासून जेव्हा पण मी भात बनवेल ना तर ते पाणी मी झाडाला टाकेल. भाजी बनवून झाली आहे, डाळसुद्धा बनवून झाली आहे आणि भातसुद्धा बनवला आहे. फक्त राहिल्यात भाकरी बनवायच्या, तर पटकन भाकरी बनवून घेते. आता तुम्ही बघा माझी भाकर कशी फुगते आहे. भाकर अशी टम्म अशी फुगते ना तर तेव्हा स्वयंपाक केलेलं समाधान वाटतं. तर तुमच्यासोबतसुद्धा असं होतं का ते नक्की सांगा, आणि तुमचीसुद्धा भाकर अशीच फुगते का ते सुद्धा मला नक्की सांगा. तर आता पटकन आता दुसरी भाकरसुद्धा मी भाजून घेते, खाली बनवून ठेवली आहे मी. जोपर्यंत वरची माझी भाकर भाजते तोपर्यंत माझी भाकर खाली रेडी असते. मोबाईलचा स्टँड वरती ठेवून दिला होता तर तो काढायचा खूप कंटाळा आला आणि आता स्वयंपाक करता करता तो काढलासुद्धा नाही मी, त्यामुळं खिडकीमध्ये मोबाईल ठेवून तसंच शूट केलं. स्वयंपाक वगैरे बनवला आणि खिडकीमधून बघितलं तर बाहेरच्या झाडाला ना दोन फुलं आली होती, तर ती गेले आणि ती घेऊन आले मी फुलं आणि देवांसमोर ठेवली. सकाळी देवपूजा केली होती पण आता फुलं दिसले म्हणून मग परत मी ठेवली देवासमोर ती आणि एक बाप्पासमोर ठेवलं. तर छान वाटतं मला जेव्हा अशी फुलं भेटतात तेव्हा. आणि कशी वाटली देवपूजा तेही नक्की सांगा. जेवण वगैरे झाल्याच्यानंतर ना दुपारी हे मी इथे लाईट बसवून घ्यायची होती, लाईटची जी ट्यूब असते ती, तर ते बसवण्यासाठी बोलावलं होतं. तर लाईट्स वगैरे बसवून घेतल्या.
आणि आता हे मी जी रेसिपी दाखवते ना ती मी संध्याकाळी बनवली होती संध्याकाळसाठी, तर तेच मी आत्ता तुमच्यासोबत शेअर करते. मिसळपाव बनवलेला आणि त्याचीच रेसिपी म्हटलं की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. तर इथे मिसळपावसाठी ना मी कांदे आणि खोबरं ना असंच डायरेक्टली गॅसवर भाजते. ॲक्च्युली असं गॅसवर भाजलेलं चांगलं नसतं, पण ठीक आहे, एखाद दिवशी चालतं, महिन्यातून एखाद वेळेस. तर आणि असं जर भाजलं नाही ना, गावी असेल तर ते कसं चुलीमध्ये भाजता येतं, पण इकडे चूल वगैरे नसतं, तर त्यामुळे असंच गॅसवर भाजायला लागतं. आणि जेव्हा पण असं आपण भाजतो ना तर आपल्या मिसळला किंवा मटण वगैरे असतं तर त्याला एक स्मोकी असा फ्लेवर येतो, तर त्यामुळे असं मी भाजून घेते, मला असंच आवडतं. तर त्यामुळं मी खोबरं आणि कांदा अशाच पद्धतीने भाजून घेते आणि टोमॅटो चिरून घेते. नंतर त्याची टोमॅटोची प्युरीसुद्धा त्याच्यामध्ये ॲड करेल. तर तुम्ही कशा पद्धतीने मिसळ वगैरे बनवता तर ते सुद्धा मला नक्की सांगा. इथे मी दुसऱ्या गॅसवर ना धने वगैरे भाजून घेते. तर थोडेसे असे धने टाकले आहेत जेणेकरून मिसळ अजून छान चविष्ट होईल. तर त्यासाठी एक साईडला कांदे पण भाजतायत, एक साईडला धनेसुद्धा ठेवले आहेत मी भाजायला आणि टोमॅटो चिरून झाले. तर आता धने भाजले आहेत, काढून घेते. आणि तुम्ही बघू शकता मटकीला खूप छान असे मोड आले होते. आणि मटकीला मोड कसे आणायचे किंवा त्याला जास्त मोड येण्यासाठी काय करायचं ते जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर नक्की सांगा, मी त्याचा व्हिडिओ नक्की बनवेल की मटकीला जास्तीत जास्त मोड कसे आणायचे. तर ती मटकी आता मी ना थोडीशी उकडून घेणार आहे. तर त्यासाठी पहिले टोपामध्ये मटकी टाकली, मग हळद टाकलं आणि आता मीठ टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आता आपल्याला हवं तितकं पाणी टाकायचं. आणि मटकी जास्त शिजून नाही घ्यायची, अगदी 50% मटकी शिजून घ्यायची. आणि मग आधीपासूनच ती भिजलेली असते त्यामुळे जास्त टाईम पण नाही लागत. आणि मग ती भाजीमध्ये जेव्हा टाकतो ना आपण तेव्हा मग स्लो गॅसवर अजून थोडी शिजून घ्यायची. तर आता टोमॅटो आणि आपलं वाटण रेडी आहे. थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये ॲड करते वाटण्यासाठी. आणि आता हे सगळं ना आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर त्याआधी काय करते मी, हे जे खोबरं भाजून घेतलं आहे ना तर ते एवढं सगळं आपण जेव्हा मिक्सरमध्ये टाकतो ना तर ते वाटायला थोडंसं टफ जातं. तर त्यासाठी मी त्याचे बारीक असे काप करून घेते, म्हणजे ते आपल्याला पटकन वाटलं पण जाईल आणि जास्त कष्ट पण नाही घ्यावं लागणार मिक्सरला ते बारीक करण्यासाठी, आणि इझी जातं आणि आपलं मिक्सर वगैरे खराब पण होत नाही. तर त्यासाठी मी छोटे छोटे तुकडे करून घेते इथे खोबऱ्याचे. आणि त्याच पद्धतीने बाकीचंसुद्धा जे सुकं वाटण आहे ना ते पहिले वाटून घेणार, म्हणजे खोबरं, धने आणि लसूण वगैरे ते पहिले वाटून घेणार. आणि मग नंतर त्याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटो आणि मग कोथिंबीर घालून थोडंसं पाणी घालून त्याचं छान असं फाईन वाटण बनवून घेणार. बरं, जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज आपल्याला व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आयकॉन आहे त्यालासुद्धा नक्की ऑलवर प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी कधीही व्हिडिओ जे पोस्ट करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर सगळ्यात पहिले दिसेल. तर त्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आता मी इथे मटकी उकडली आहे आणि मी गॅस बंद केला आहे आणि फोडणी टाकण्यासाठी ना तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडेसे कढीपत्ता आणि मोहरी आणि जिरे टाकलेत ऑलरेडी. आणि आपण जे वाटण करून घेतलं होतं तर ते वाटण आता याच्यामध्ये तेलामध्ये टाकून द्यायचं आणि छान असं मस्त मिक्स करून घ्यायचं. तर आता हे सगळं वाटण ना मी या कढईमध्ये टाकून देते. ही कढई ना मी जेव्हा मिसळ वगैरे असं काही स्पेशल बनवायचं असेल ना तेव्हाच यूज करते, नाहीतर मग रोज याला यूज नाही करत. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं जे आपण टाकले वाटण ते तेलामध्ये. आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते ते. आता ना याच्यामध्ये आपल्याला हवं तितकं तिखट टाकायचं, जे आपल्या घरात अवेलेबल आहे ते लाल मिर्च पावडर आणि थोडासा गरम मसाला टाकायचा. आपल्याकडे घरचा मसाला असेल तरीसुद्धा चालतो, माझ्याकडे नव्हता म्हणून मी रेडीमेडवाला चिकन मसाला टाकला आहे याच्यामध्ये. आणि आपला मिक्स करून घ्यायचं ते पूर्ण. आता थोडंसं मसाले त्याच्यामध्ये सगळे वाटणामध्ये मिक्स झाले पाहिजेत. मीठ घालून घ्यायचं आणि लक्षात ठेवायचं की आपण मीठ ना जेव्हा मटकी उकडतो तेव्हासुद्धा आपण मीठ घातलेलं असतं, त्यामुळे वाटणामध्ये ना मीठ लक्ष देऊनच वापरायचं. मी या स्टेजला इथे कोथिंबीर टाकते, वरतून नाही घालत. जेव्हा वाटणामध्ये आपण कोथिंबीर कापून टाकतो ना तर तेव्हा कोथिंबीरचा फ्लेवर पूर्ण म्हणजे भाजीमध्ये उतरतो, तर त्यामुळे मी असंच वाटणामध्ये कोथिंबीर टाकत असते. आणि आता घातले त्याच्यामध्ये मीठ, सगळं छान असं मिक्स करून घेते. आणि जोपर्यंत तेल सुटत नाही ना आपल्या वाटणाला तोपर्यंत असंच मिक्स करून घ्यायचं त्याला. आणि आता तुम्ही बघू शकता तेल सुटणे वाटणाला. आणि जी मटकी आहे उकडून घेतलेली ती आता मी याच्यामध्ये टाकून देते. तर सगळी मटकी मी याच्यामध्ये टाकली आहे आणि आता परत एकदा हे मिक्स करून घेणार आहे. आणि आपल्याला जेवढं पाणी हवं आहे तेवढं पाणी याच्यामध्ये नंतर घालायचं. आणि लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण वरतून पाणी घालणार आहोत ना, आपल्याला जेवढा रस्सा हवा आहे तेवढा, तर ते पूर्ण पाणी ना पहिले उकळून घ्यायचं. म्हणजे भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं, जेणेकरून आपण आपली जी तरी आहे ना तर ती तरी कमी होत नाही. तर आता मी पाणी इथे गरम करून घेतले. ज्या टोपामध्ये मटकी शिजवली होती ना तर त्याच टोपात मी पाणी गरम करून घेतले आणि हवा तिखटं मी त्याच्यामध्ये टाकून घेतले. आता तुम्ही बघू शकता झाली आहे मिसळ आपली रेडी. 2 मिनटं याला शिजून देणार आणि अजून, आणि गॅस आता बंद करणार. तर तुम्ही बघू शकता किती छान तर्री आली आहे. तर पूर्ण घरामध्ये ना मिसळीचाच अरोमा पसरला होता. तर आता मी यांना प्लेटमध्ये सर्व करते मिसळ. तर त्यासाठी ना मी इथं मिसळ काढून घेतली आहे ताटामध्ये. आणि माझ्याकडे फरसाण नव्हतं जे आपण मिसळमध्ये टाकतो, ही शेव होती, तर त्यामुळे मी ही शेव त्याच्यामध्ये मिक्स केली आणि पाव घेतले. आणि आता ही प्लेट जाणार आहे अनिशासमोर. तर कसा वाटला व्हिडिओ आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you for watching, bye.